सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. कणेर येथील जलसागर ढाबा याचे शासकीय जागेतील अतिक्रमण हटवावे, मॅप्रो फूड्स शेंदुरजणे यांचे अनधिकृत बांधकाम व प्रदूषण थांबवावे, लिंब गोवे वनघळ आरफळ रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत हे उपोषण करण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले.
तरीसुद्धा कुठलाही भाडेकरार नसताना, कुठलाही घरपट्टीचा टॅक्स न भरता जलसंपदा विभागाची जागेवरती, शासकीय जागेवर संबंधित व्यक्तीने अतिक्रमण केलेलं आहे. कोर्टामध्ये सदरची केस चालू आहे अशी माहिती अधिकारात माहिती मिळाली, पण कोर्टानं कुठल्याही प्रकारचा स्टे दिलेला नाही. म्हणजे याचा अर्थ बिनबोभाटपणे कोर्टात केस दाखल करायची, राजकीय वरदहस्तानंतर केस दाखल झाल्यानंतर आपण करायचं काय की बिनबोभाट व्यवसाय सुरू करायचा, अशी परिस्थिती सुरू झालेली आहे. आमचं म्हणणं असं आहे की त्या हॉटेलमुळं शासकीय जागेवरचं अतिक्रमण आहे, त्या अतिक्रमण असल्यामुळे तात्काळ सील करावी जागा, हॉटेल बंद करावं आणि जे प्रदूषण होतं आहे त्यामुळे कन्हेर धरणाचं जे पाणी जातं आहे त्याची तपासणी करावी प्रदूषण नियंत्रण मंडळानं आणि जर पिण्याच्या पाण्याला जर अपव्यय होत असेल तर संबंधित हॉटेल मालकावरती कारवाई करावी या मागणीसाठी. तसेच लिंब गोवे वनगळ या भागामध्ये असणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यासंदर्भामध्ये तक्रार अर्ज करूनसुद्धा कंत्राटदार आहेत ते व्यवस्थित काम करत नाही, निकृष्ट दर्जाचं काम आहे, त्याची चौकशी करावी. तसेच मॅप्रो फूड शेंदूरजणे यांच्या संदर्भामध्ये वेळोवेळी आंदोलन करूनसुद्धा त्या कंपनीच्या प्रदूषणाबाबतचा कुठलाही अहवाल प्रदूषण नियंत्रण मंडळाने आज अखेर दिलेला नाही. या विविध मागण्यासाठी आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
त्यांना राजकीय काही वरदहस्त आहे?
राजकीय वरदहस्त आहे, त्यामुळेच ह्या विषय होतात. जे जे अर्ज देत आहेत त्या अर्जावरती कारवाई होत नाही. ठोस कारवाई करताना प्रशासनाचे हात बांधले जातात. प्रत्येक लोकप्रतिनिधीचं त्यांच्या संदर्भामध्ये पत्र तिथं रेकॉर्डवर सापडलेलं आहे, ते मला माहिती अधिकारात मिळालेलं आहे.
याचा करार किती साली संपला?
2005 साली संपलं.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.